मुलांना पाळणाघरात जर तुम्ही ठेवताय तर वेळीच सावधान व्हा, कारण पाळणाघरातच सात वर्षीय चिमुरडीवर लैंगिक अत्याचार करण्यात आले. मुंबईच्या गोरेगावमधील ही संतापजनक घटना आहे. पाळणाघर चालक महिलेच्या पतीला अटक करण्यात आली आहे. व्हिडिओ गेम दाखवण्याच्या बहाण्यानं बेडरूममध्ये नेत अत्याचार करण्यात आलाय. चिमुरडीनं पाळणाघरात जायला नकार दिल्यानं पालकांना संशय आला. पाळणाघरातील इतरही मुलांचा छळ झाला असल्याचा संशय आहे. पाळणाघरातच सात वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याची संतापजनक घटना मुंबईच्या गोरेगावमध्ये घडली आहे. पाळणाघर चालक महिलेच्या पतीनंच हे कृत्य केलंय. मुलीला व्हिडिओ गेम दाखवण्याच्या बहाण्यानं नराधमानं मुलीवर वारंवार लैंगिक अत्याचार केलेला आहे.
हे सगळं थांबवायचं असेल तर ज्याने हे कृत्य केलं, सरकारने आणि न्यायालयाने त्याला तात्काळ फाशी दिली पाहिजे, तात्काळ फाशी दिली पाहिजे. जोपर्यंत कडक शिक्षा होत नाहीत तोपर्यंत हे नराधम सुधारणार नाहीत.
बदलापूरनंतर वारंवार अशा बाललैंगिक अत्याचाराच्या घटना समोर येत आहेत.
हे दुर्दैव आहे. त्यामुळे मला असं वाटतं की यांना तात्काळ फाशी दिली पाहिजे.